आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जत तालुका जंगम समाजाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार. जंगम समाजाच्या सर्व समस्या सोडवू, आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिले आश्वासन. जत जिल्हा सांगली येथे सांगली जिल्हा जंगम समाज विकास संस्था शाखा जतच्या वतीने जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जंगम समाजाचे विविध प्रश्न मांडण्यात आले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातच प्रांताधिकारी व तहसीलदार यांची बैठक बोलावून जंगम समाजाच्या विविध प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमास जत येथील माजी सभापती रमेश बिराजदार, लक्ष्मण जगगोंड, जंगम समाज संस्थेचे जत तालुक्याचे अध्यक्ष करबसया स्वामी, उपाध्यक्ष महादेव स्वामी, आरव्ही मठ जंगम पतसंस्थेचे अध्यक्ष इरया स्वामी, उपाध्यक्ष गिरीश स्वामी, गिरमल्लया स्वामीजी, दुंडया स्वामी, नागदचे चंद्रकांत स्वामीजी, स्वामी सर, सांगली जिल्हा जंगम विकास संस्थेचे संचालक संगय्या स्वामी, नांदगाव सर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांचा माननीय महादेव स्वामी यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.